औद्योगिक क्षेत्रातील सगळ्यात मोठं, सगळ्यात जुनं आणि विश्वासार्ह नाव म्हणजे टाटा समूह. मात्र मागच्या वर्षी ऑक्टोबरमध्ये Ratan Tata यांचं निधन झालं आणि त्यानंतर टाटा समूहात प्रचंड हालचाली होऊ लागल्या. यासोबतच वादविवादही मोठ्या प्रमाणात वाढले, ज्यामुळे सरकारला सुद्धा आता यामध्ये हस्तक्षेप करावा लागण्याची वेळ आली आहे. आणि इतकंच नाही तर सत्ता आणि मालकी हक्काची लढाई आता निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. चला तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हा वाद नेमका आहे तरी काय, या सगळ्याबद्दलच आणि टाटा समूहाविषयी सविस्तररित्या माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. सगळ्यात आधी हा वाद नेमका काय आहे यावर बोलूया. तब्बल एकशे सत्तावन्न वर्षांचा वारसा असलेल्या टाटा समूहात मागच्या वर्षी उद्योगपती Ratan Tata यांचं निधन झालं आणि त्यानंतर अनेक घडामोडी आणि वाद या समूहामध्ये सुरू असल्याचं समोर आलं. आणि हा वाद आता इतका विकोपाला गेल्याचं दिसतंय की यामध्ये आता केंद्र सरकारनं प्रथमच टाटा समूहातील वाद मिटवण्यासाठी हस्तक्षेप केल्याचं दिसून येतंय. शिवाय टाटा समूहानं मोठा निर्णय घेत आपल्या जुन्या सर्वात जुन्या भागीदाराला म्हणजे शापूरजी पल्लोनजी समूहाला बाहेरचा रस्ता दाखवण्याची तयारी सुद्धा केल्याचं म्हटलं जातंय. टाटा समूहाची मूळ होल्डिंग कंपनी म्हणजेच Tata Sons या कंपनीत दोन मोठे गट भागधारक आहेत. एक टाटा ट्रस्ट जी Ratan Tata यांच्या नियंत्रणाखाली होती, ज्यांच्याकडे सुमारे सहासष्ट टक्के हिस्सा आहे, आणि दुसरा म्हणजे शापूरजी पल्लोनजी समूह ज्यांच्याकडे अठरा पूर्णांक सदतीस टक्के हिस्सा आहे. म्हणजेच SP Group हा टाटा सन्सचा सर्वात मोठा बाह्य भागधारक आहे, जो एकोणीसशे छत्तीस पासून आहे. सुरुवातीला सगळं सुरळीत चाललं होतं. जवळपास ऐंशी वर्ष टाटा आणि एस पी समूह यांचे संबंध खूप चांगले होते. दोन हजार बारा मध्ये Ratan Tata यांनी निवृत्ती घेतली आणि Cyrus Mistry यांना टाटा सन्सचे चेअरमॅन बनवण्यात आलं. पण दोन हजार सोळा मध्ये Cyrus Mistry आणि Ratan Tata यांच्यात वाद झाला आणि त्यानंतर या नात्याला तणाव आला. Cyrus Mistry यांना वाटत होतं की चेअरमॅन असूनही त्यांना निर्णय घेण्याचं पूर्ण स्वातंत्र्य मिळत नाहीये, कारण टाटा ट्रस्ट त्यांच्या प्रत्येक निर्णयात हस्तक्षेप करतायत. दुसरीकडे Ratan Tata आणि टाटा ट्रस्टना वाटत होतं की मिस्त्री यांनी कंपनीच्या गोपनीय गोष्टी बाहेर सांगून संस्थेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवलाय. आणि मग ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये Cyrus Mistry यांना अचानक चेअरमॅन पदावरून हटवण्यात आलं आणि यावरून सुरू झाली न्यायालयीन लढाई. हा वाद न्यायालयापर्यंत गेला आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये टाटा समूहाच्या बाजूने निर्णय दिला होता. पण हा वाद इथेच संपला नाही. आता दोन हजार पंचवीस मध्ये हा वाद पुन्हा एकदा पेटलाय. टाटा समूह आणि शापूरजी पल्लोनजी म्हणजेच एस पी समूह यांच्यातला जुना वाद पुन्हा एकदा बाहेर आलाय. यावेळी हा वाद Noel Tata म्हणजेच टाटा ट्रस्टचे चेअरमॅन आणि रतन टाटांचे सावत्र भाऊ आणि मेहली मिस्त्री जे रतन टाटांचे खंबीर समर्थक आणि दिवंगत Cyrus Mistry यांचे पहिले चुलत भाऊ आहेत, यांच्यामध्ये हा वाद दिसतोय. त्यामुळे टाटा समूह आता सगळा गोंधळ कायमचा मिटवण्यासाठी एस पी समूहाचा हिस्सा म्हणजे शेअर्स विकत घेण्याचा विचार करते. कारण सध्या एस पी समूहावर मोठं कर्ज आहे, म्हणून त्यांनी टाटा समूहातील आपला हिस्सा विकायचं ठरवलंय. पण समस्या अशी आहे की हिस्सेदारी विकायची कोणाला आणि किती किमतीला, यावर दोन्ही बाजूंमध्ये एकमत होत नाहीये. टाटा समूहाचं म्हणणं असं आहे की आम्ही तुमचा हिस्सा विकत घेऊ पण योग्य किमतीत, तर एस पी समूह म्हणतोय की आम्हाला आमच्या किमतीचा योग्य मोबदला मिळालाच पाहिजे. आणि याच कारणावरून पुन्हा एकदा Tata Sons आणि शापूरजी पल्लोनजी समूहात तणाव निर्माण झालाय. जर टाटा समूहानं हा हिस्सा घेतला तर टाटांचा ताबा हा अजूनच मजबूत होऊ शकतो. दोन्ही बाजूंमध्ये याआधी सुद्धा चर्चा झाल्या होत्या, पण काहीच ठरत नाहीये. आता दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे, पण अजूनही मतभेद हे कायमच आहे. पण टाटा समूहासाठी एस पी समूहाला बाहेर काढणं हे तितकं सोपं नाहीये, कारण एस पी समूहाकडे तब्बल दहा टक्क्याहून जास्त हिस्सा आहे आणि त्यामुळे त्यांना प्रमोटरचा दर्जा मिळतो आणि त्यांना हटवायचं असेल तर कायद्याचे आणि कंपनीचे सगळे नियम हे पाळावे लागतात. आता टाटा समूहाकडे तीन पर्याय उरतात, ते कोणते पाहूयात. पहिलं, हिस्सेदारी बायबॅक म्हणजेच पुन्हा विकत घेणं. टाटा समूह स्वतःच एस पी समूहाचा हिस्सा विकत घेऊ शकतो, पण यासाठी तब्बल तीन लाख कोटी लागतील आणि एस पी समूहाला या विक्रीवर छत्तीस टक्के कॅपिटल गेन टॅक्स द्यावा लागेल, म्हणजेच त्यांना हजारो कोटी रुपयांचा कर भरावा लागेल. त्यामुळे हा पर्याय मान्य करता येत नाहीये. दुसरा म्हणजे इक्विटी स्वॅप म्हणजेच शेअर्सची अदलाबदल करणं. एस पी समूहाकडे टाटा सन्समधले सुमारे अठरा टक्के शेअर्स आहेत. जर हे शेअर्स टाटा स्टील किंवा टी एस सारख्या इतर कंपन्यांच्या शेअर्समध्ये बदलले तर एस पी समूहाला पैसे काढायला सोपं जाईल आणि करही कमी लागेल. त्यामुळे त्यांना दोन हजार सव्वीस मध्ये फेडायचं एक अब्ज डॉलरचं कर्जही फेडता येईल. पण टाटा सन्सच्या नियमानुसार सध्या अशी अदलाबदलीची परवानगी ही नाहीये. तिसरं म्हणजे बाह्य गुंतवणूकदाराला विक्री करणं. टाटा समूहानं हा हिस्सा स्वतः न घेता एखाद्या प्रायव्हेट गुंतवणूकदाराला किंवा फंडला विकला तर त्यांना टाटांना पैसे उभे करावे लागणार नाहीत आणि एस पी समूहालाही कर्जातून सुटका मिळेल. पण अडचण अशी आहे की Tata Sons शेअर बाजारात लिस्टेड नाहीये आणि त्याचमुळे बाहेरचा खरेदीदार सुद्धा मिळणं कठीण आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की टाटा ही एक खूप मोठी मल्टीनॅशनल कंपनी आहे, म्हणजेच फक्त भारतातच नाही तर जगभरातल्या शंभरहून जास्त देशांमध्ये टाटांचा व्यवसाय चालतो. इतकं मोठं साम्राज्य आहे की जर टाटांनी उद्या आपले सगळे बिझनेस बंद केले तर देशाची जी डी पी मोठ्या प्रमाणात खाली जाईल आणि लाखो लोक हे बेरोजगार होतील. जमशेदजी टाटा आणि जे आर डी टाटा यांच्या पावलावर पाऊल ठेवत रतन टाटांनी सुद्धा कंपनीला नव्या उंचीवर नेलं होतं. गेली जवळपास पन्नास वर्ष त्यांनी टाटा समूहाचं नेतृत्व केलं होतं आणि ते सगळ्यांच्या मनात दैवतासारखे घर करून राहिले. मात्र मागच्या वर्षी त्यांचं निधन झालं आणि सगळ्यांनाच माहिती आहे त्यांना दैवत सुद्धा मानलं जात होतं. मात्र त्यांचं जाणं हे देशाला मोठा धक्का देणारं ठरलं. Ratan Tata हे फक्त उद्योगपती नव्हते तर ते खऱ्या अर्थानं लोकांची सेवा करणारे आणि दयाळू व्यक्तिमत्व होते.
देशावर कुठलंही संकट आलं तर सर्वप्रथम मदतीचा हात टाटांच्या बाजूने पुढे यायचा. टाटा ग्रुपची खास गोष्ट म्हणजे ते त्यांच्या नफ्याच्या जवळपास पासष्ट टक्के रक्कम ही समाजकार्यासाठी देतात. त्यांचा स्वतःचा एक टाटा चॅरिटेबल ट्रस्ट आहे जो गरीब, गरजू आणि विद्यार्थ्यांना मदत करतो. टाटा समूहाचे व्यवसाय हे सगळ्याच क्षेत्रामध्ये पसरलेले आहेत, म्हणजे स्टीलपासून गाड्यांपर्यंत, सॉफ्टवेअरपासून हॉटेल्सपर्यंत आणि तुम्ही आम्ही जे रोज वापरतो त्या अनेक वस्तूंमध्ये टाटांचं प्रोडक्ट हे असतंच असतं. शिवाय भारतामध्ये Reliance, Infosys, Wipro, H C L अशा अनेक मोठ्या कंपन्या आहेत, पण टाटा समूह हे आजही सगळ्यांच्या वरच आहे. टाटा कंपनीची सुरुवात ही अठराशे अडुसष्ट साली जमशेदजी टाटा यांनी केली होती. त्यांनी स्वतःचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या वडिलांच्या व्यवसायात काम सुरू केलं होतं, पण कालांतराने त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं. सुरुवात त्यांनी कापूस बनवणाऱ्या कारखान्यापासून केली होती, पण पुढे हळूहळू स्टील, हॉटेल आणि इतर उद्योगातही पाय रोवले. त्यांचं एक मोठं स्वप्न सुद्धा होतं, ते म्हणजे असं की भारतात एक आपलं सुंदर हॉटेल उभं राहायचं आणि त्यांनी ते स्वप्न पूर्ण केलं सुद्धा. म्हणजेच Mumbai त ताज हॉटेल जे बांधलं गेलंय ते त्यांनीच बांधलंय आणि जे आजही जगभरात प्रसिद्ध आहे. पुढे एकोणीसशे चार साली जमशेदजी टाटा यांचं निधन झालं आणि त्यानंतर त्यांचा मुलगा दोराबजी टाटा यांनी कंपनीची जबाबदारी घेतली. एकोणीसशे अडतीस मध्ये जे आर डी टाटा चेअरमन बनले. त्यांच्या काळात टाटा ग्रुप एकच कंपनी न राहता एक मोठं उद्योग साम्राज्य बनलं होतं. जे आर डी टाटा यांनीच भारताची पहिली एअरलाइन्स टाटा एअरलाइन्स सुद्धा सुरू केली. नंतर भारत सरकारनं ती विकत घेतली आणि तिचं नाव एअर इंडिया असं ठेवलं. आज टाटा ग्रुपकडे शेकडो कंपन्या आहेत. टाटा समूहाचा प्रवास हा फक्त एक उद्योग घराण्याचा इतिहास नाही, तर तो भारतातील औद्योगिक आणि सामाजिक विकासाचा एक अविभाज्य भाग आहे. मात्र सध्या सुरू असलेला वाद आणि त्यातून निर्माण झालेली सत्ता आणि मालकी हक्काची लढाई हे सगळं टाटा समूहाच्या पुढील दिशेवर मोठा परिणाम करू शकतो. त्यामुळे आता सगळ्यांच्या नजरा याच गोष्टीकडे लागलेल्या आहेत की टाटा समूह हा जुना संघर्ष शांततेने सोडवतो की भारतीय उद्योग जगतात एक मोठं वादळ उठू शकतं. मात्र या सगळ्याबद्दल आपलं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.